एक विरोध करण्याची बौद्धिक क्षमता जेव्हा लयास जाते किंवा एखाद्या व्यक्तीचा आपण वैचारिक दृष्टिकोनातून विरोध करू शकत नाही, त्याचं म्हणणं खोडून काढू शकत नाही किंवा त्याच्या विरोधामध्ये सक्षम पर्याय म्हणून उभं राहू शकत नाही, तेव्हा शारीरिक बलाचा वापर केला जातो. आणि शारीरिक बलाचा वापर हा फक्त गाढव लोकच करतात असं नाही, आणि शारीरिक बलाचा वापर करणारी लोक ही गाढवच असतात, त्याबद्दल दुमत नाही. आज खरं तर सुप्रीम कोर्टाचे जस्टिस भूषण गवई यांच्यावर हमला करण्याचा प्रयत्न एका वकिलाने केला. खरं तर वकील ह्या क्षेत्राला ही काळीमा फासणारी घटना आहे. वकिलांचे वादविवाद, आर्ग्युमेंट्स भयानक होत असतात, पण आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये तरी किंवा जगाच्या सुद्धा इतिहासामध्ये कुठल्या देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसवर चीफ जस्टिसवर पायातील बूट काढून फेकून मारण्या इतकी नैतिकता त्या देशातल्या लोकांनी गमावलेली दिसली नाही. पण सनातन धर्माच्या नावाने ब्राह्मणवादी लोक खरं तर भूषण गवई हे बौद्ध चीफ जस्टिस आहेत म्हणून त्यांचा विरोध करत आहेत. खरं तर भूषण गवई यांचा बौद्धिक विरोध करण्याची त्यांची लायकी नाही आहे, त्यामुळं त्यांना बलाचा वापर करावा लागतोय. खरं तर अशा गोष्टीचा देश म्हणून आपण सगळ्यांनी धिक्कार तर केलाच पाहिजे, निषेध तर केलाच पाहिजे, पण भविष्यामध्ये अशा गोष्टी जर चीफ जस्टिस ऑफ इंडियाबद्दल होत असतील आणि की देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशाबद्दल जर होत असतील तर सर्वसामान्य लोकांची कायदा आणि सुव्यवस्थेकडे पाहण्याची, कायदा आणि सुव्यवस्थेला अंगीकारण्याची कायदा आणि सुव्यवस्था देशामध्ये आहे का यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. भविष्यामध्ये त्या वकिलाचं जे डिग्री आहे ती डिसमिस होऊन जाईल, अन्य काही गोष्टी होतील, त्याच्यावर कारवाई होईल, तो डिफरंट पार्ट आहे. पण त्याच्या डोक्यामध्ये ही विकृती का आली हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि त्याच्या डोक्यामध्ये आलेली ही विकृती कुठून आली, डोक्यामध्ये आलेली ही विकृती कुठून आली, हा जो अतिरेकीपणा आहे, हा अतिरेकीपणा ज्या धर्मातून उदयास येतोय तो धर्म या देशामध्ये अतिरेकी जन्माला घालतोय का काय, अशी परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झालेली आहे. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जर बूट फेकून मारणारी संस्कृती या देशामध्ये तयार होत असेल तर ही संस्कृती वेळीच ठेचणं काळाची गरज आहे. अन्यथा ही संस्कृती एक दिवस या देशाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भूषण गवई यांच्यावर बूट फेकणाऱ्या किशोरची जी संस्कृती आहे, खरं तर ही संस्कृती वेळीच ठेचण्याची गरज आहे.